संगम वधूवर केंद्र संगमनेर हा येथील वधूवर केंद्रातर्फे गेल्या दहा बारा वर्षापासून बरेच काही लग्न आमच्याकडून झालेले आहेत. तरी अकोला आणि संगमनेर तालुक्यातील पालकांनी आपली मुलगी बारावी ते पदवीधर असेल तर आम्हाला समक्ष भेटा, त्यांची नोंद विनामूल्य केली जाईल आणि त्यांना वेळ आली तर इंजिनियर, धंदा करणारा, बंगला असलेला, गाडी असलेली मुलं आम्ही देण्याचा प्रयत्न करू. तुमचं लग्न जमण्याची काही अडचण राहणार नाही. तरी फक्त आम्हाला भेटण्यास आणि फोटो बायोडाटा देण्यास काय अडचण आहे, तरी सर्वांनी भेटा. पत्ता संगमनेर, अकोला रोड, सेलिब्रेशन हॉटेलच्या समोर. फोन नंबर पंच्याण्णव अकरा सत्तर शेहेचाळीस अडोतीस. आता पहा बरं, ओके.